नमस्कार, Lokmat Mumbai.comच्या किल्ल्यांची मुंबईच्या चौथ्या भागात तुमचं स्वागत आहे. संपूर्ण मुंबई शहराचं इतिहास ज्यानं न्याहाळला आहे तो किल्ला म्हणजे शीवचा किल्ला, अर्थात सायनचा किल्ला. या किल्ल्याला इतिहास तसा फार जुना आहे. मुंबईच्या वेशीवरती बांधण्यात आलेला हा किल्ला आणि याची सफर आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. माझ्या मागे या ज्या तुम्ही पायऱ्या पाहताय त्या किल्ल्यापर्यंत पोहोचतात, पण हा आपला जो प्रवास असणार आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या वाटेत आपल्याला बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. मध्य रेल्वेच्या सायन स्टेशनला उतरलं की पूर्वेला 10 मिनिटांच्या अंतरावर चालत आलं की हा किल्ला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी नेहरू उद्यान आहे आणि तिथूनच बांधलेल्या दगडी पायऱ्यांवरून या किल्ल्यावरती जाता येतं. हिरव्यागार हिरवळीने वेढलेला sion killa एका टेकडीवर स्थित आहे. हा किल्ला शहराच्या गर्दीच्या मध्यभागी एक शांत आकर्षण म्हणून ओळखला जातो. किल्ल्याचा आवाका बऱ्यापैकी मोठा आहे. वेगवेगळ्या भागात फिरण्यासाठी असलेल्या दगडी पायवाटा आणि पायऱ्या अजूनही सुस्थितीत असल्याचं दिसून येतं. पायथ्याशी उद्यान तयार करण्यात आल्यामुळं इथं वेगवेगळ्या सुविधा केल्याचं पाहायला मिळतं. या उद्यानाचं व्यवस्थापन सध्या मुंबई महानगरपालिकेकडून पाहिलं जातंय. उद्यानाच्या बाजूनं असलेल्या पायऱ्यांवरून आपल्याला किल्ल्यावर पोहोचता येतं. या किल्ल्यावरती एक माहिती देणारा फलक देखील लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये सायन किल्ल्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती आपण एकदा वाचून घेणार आहोत. sion killa मराठी शिव म्हणजे सीमा शब्दाचा अपभ्रंश होऊन किल्ल्याचे सायन हे नाव झाले आहे. ब्रिटिश अधिशासित मुंबई बेट आणि पोर्तुगीज अधिशासित साष्टी बेट म्हणजे ठाणे बेटाच्या उत्तर सीमेवर sion killa इसवी सन 1669 ते 1677 दरम्यान बांधला गेला. मुंबई बेट पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली असताना शेजारील प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी एका लहान टेकडीवर पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. पुढे ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यानंतर मुंबईचे ब्रिटिश गव्हर्नर गेराई ऑंगियर यांनी किल्ल्याची पुनर्बांधणी केली. किल्ल्याचे सामरिक महत्त्व लक्षात घेता ब्रिटिश सैन्याचा लष्करी तळ म्हणून किल्ल्यावरती एक सेनाधिकारी आणि 32 सैनिक कायमस्वरूपी तैनात असत. किल्ल्याच्या माथ्यावर सैनिकांच्या निवासासाठी बांधलेल्या काही खोल्या असून वायव्य कोपऱ्यात प्रसाधन गृहांची इमारत आहे. पूर्वी या इमारतीवर मंगलोरी कौले आणि लाकडाचे छत होते. किल्ल्यावरून ठाणे खाडीतील मिठागरे आणि सभोवतालच्या असंख्य गगनचुंबी इमारतींचं विहंगम दृश्य दिसतं. अशी ही माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. आता या किल्ल्याची संरचना कशी होती ही ते आपण माहिती वाचली, पण ही संपूर्ण संरचना पाहण्यासाठी आपल्याला किल्ल्यावरती जावं लागेल. चला तर मग.
पायवाटांच्या बाजूनं बांधलेली तटबंदी आजही भक्कम आहे. किल्ल्याच्या एका भागात मोठ्या दरवाजातून खाली उतरणाऱ्या मोठ्या पायऱ्या असून दोन्ही बाजूंना काही खोल्या दिसतात, ज्याचा उपयोग इंग्रज कचेरी म्हणून करत असावेत. अनेक ठिकाणी पडझड झालेली असली तरी किल्ल्याच्या अवशेषांवरून त्याची जुनी रचना आणि उपयुक्तता ध्यानात येते. साष्टी आणि मुंबईचं परळ बेट यांच्यामधील अंतर आता नाहीसं झालंय, परंतु 17व्या शतकात खाडीत आणि खाडी पलीकडे चालणाऱ्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हे ठिकाण किती आदर्श होतं हे किल्ल्याच्या संरक्षक भिंतीकडे पाहिलं की जाणवतं. किल्ल्याचे तट, बुरुज, ब्रिटिश कार्यालयाचे अवशेष, दारूचे कोठार, तोफा व भला मोठा चौकोनी हौद या सर्व गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. किल्ल्याच्या बांधणीमध्ये स्थानिक वास्तुशैलीवर युरोपियन शैलीचा प्रभाव दिसून येतो. किल्ल्याचे बुरुज आजही सुस्थितीत आहेत, पण किल्ल्याच्या भिंती प्रेमीयुगुलांनी रेखाटून ठेवल्यानं इतिहासावर घाव घातल्याची भावना निर्माण होते. 1740मध्ये मराठ्यांनी पोर्तुगीजांचं साष्टी बेटातून उच्चाटन करेपर्यंत हा शीवचा किल्ला ब्रिटिश व पोर्तुगीज यांच्या प्रदेशांच्या सरहद्दीवर अतिशय मोक्याचा किल्ला म्हणून प्रसिद्ध होता. मुंबई बेटांमध्ये माझगावच्या किल्ल्याच्या जोडीनं हा किल्लाही उंच होता. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीवरील धोक्याचा इशारा देण्यासाठी हा किल्ला महत्त्वाचा होता. एक काळ असा होता की या किल्ल्यावरून फक्त माझगावचा किल्ला नव्हे तर इतर किल्लेही पाहता येत होते, पण आज सर्वत्र गगनचुंबी इमारती आणि वाढलेली वस्ती पाहायला मिळते. किल्ल्यावरून जवळपासच्या संपूर्ण मुंबई महानगराचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. आज या संपूर्ण मुंबईत वाढलेल्या इमारतींच्या उंचीपुढे या किल्ल्याची उंची ही कमी वाटू लागली आहे. पण ज्या काळात या किल्ल्याची गरज होती त्यावेळी हा किल्ला आणि याने त्याची कामगिरी चोखपणे पार पाडली. त्यामुळे आज वाढलेल्या उंचच उंच इमारतींच्या उंचीपुढं या किल्ल्याच्या इतिहासाची उंची खूप जास्त आहे. त्यामुळे अशा किल्ल्यांना आपल्या पालकांनी आपल्या मुलांना घेऊन भेट द्यायला हवी, या इतिहासाची त्यांना जाणीव करून द्यायला हवी. तुम्हाला या किल्ल्याची सफर कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या पुढच्या भागात आपण पुढच्या किल्ल्याला नक्की भेट देऊ. पाहत रहा lokmatmumbai.com.